कुठं जायचंय? हा, कुठं जा तू एकटाच? हा, सकाळ झाली की जायलाच पाहिजे का? हा शंभो, उघडी जा, उघडे. काय लगेच निघतंय. सकाळ झाली की निघालेच पाटील बाहेर. अरे जा तू एकटाच. काय
जाऊ दे Babdya, कुठे आहे हो?
बसलाय
बसला.
तुझा तुझा इथं आहे ती पण. काय अरे काय उठून सुटून तुझं सकाळी सकाळी असतं रे? कसला दबावात घेतोय मला? गप्प बस. दाबातच घेतोय मला उठून सुटून सकाळ झाली की ह्याला बाहेर फिरायचं असतं म्हणून. काय अरे शंभू, जा तू, जा तू, जा एकटा. टाइम बी चुकून देत नाही रे. 8:30 म्हणजे 8:30ला याला बाहेर घेऊन जायलाच पाहिजे सकाळी. तू गरीब नाही तेवढा दिसतोस फक्त गरीब. तू त्या बाबड्यापेक्षा जास्त करायला लागलाय. जाऊ थोडा वेळानं जरा. ऐकतच नाही अजिबात. हा एवढं अवघड झाले ना, ह्याला घरात पायच थांबा नाही अजिबातच. जाऊ थोड्या वेळाने. हा जाऊ जाऊ. <laughs> बघितलं? जाऊ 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 आपण थोड्या वेळाने जाऊ. जरा शांत राहत जा थोडं. अरे शंभू, उडी नको मारू. हा जाऊ. बघितलं का कसं आहे, ह्याला बाहेर जाण्यासाठी किती आटा चालू आहे बघितलं का? काय काय वरडतोय, काय मला दबावात घेतोय. गप्प बस. काय म्याव ते बघ बरं, ते गप बसलंय.
हां, जा तू एकटाच जा, तुझा तुझा तुझ्या बापाला विचारून जा. Babdya, ए Babdya, बब्या, त्याला घेऊन जाऊ का? हां बब्या, शंभूला घेऊन जाऊ का? ए ते नाही म्हणते शंभू, Babdya नाही म्हणतोय तर त्याला सांग मग, जा. तो नाही बोलतोय, जा. नाही म्हणतोय ते, नाही म्हणतोय ते, हा म्हणत नाही, नाही म्हणतंय, घेऊन जाऊ नका म्हणतंय ते. त्याला विचार जा तुझ्या बापाला, पण तुला तुझ्या बापाला विचारावं लागेल, बरोबर आहे. गप बस रे, जाऊ थोड्या वेळाने. किती माग लागते जायला. अरे जाऊ थोडं थांब, जाऊ थोड्या वेळाने म्हणतोय तर ऐकायचं तयारच नाही ऐकायला. हा दम खा जरा शंभो, थोड्या वेळाने बाहेर जाऊ, सूर लावू नको, जाऊ. अरे बाळा थोडं थांब, थोडं थोडं थांब, एवढं बी मला दबावात नको घेत जाऊ तू. कसलं आहे बघितलं का याला? सकाळ झाली, 8:30 वाजले की लगेच ह्याला बाहेर जायला पाहिजे, फिरायला पाहिजे नुसतं. काय बघतो? काय बघ, तुला थांब म्हणलेलं कळत नाही का? थांब जरा, जाऊ आपण. हं? जाऊ, काय काळजी करू नको, घेऊन जातो तुला मी. अरे जाऊ ना बाळा, जाऊ की, थांब की, तिथली तिथंच येडे घालीन मला नुसते. ठीक आहे जाऊ, थांब, जाऊ. मला फक्त थोडं फ्रेश होऊ दे, जाऊ आपण. थोडं शांत बस.